भारताच्या दीर्घकालीन चाललेल्या स्वातंत्र्य लढाईत अनेक पुरुषांनी आणि स्त्रियांनी आपले प्राण अर्पण केलं होतं. काही निवडक स्वातंत्र्य सैनिक सोडले, अनेकांची आपल्याला नावंसुद्धा माहीत नसतात. जसे की बाजी राऊत, भारताचा सगळ्यात लहान स्वातंत्र्य सैनिक, फक्त 12 वर्षाचा असताना शहीद झाला होता. गुलाब कौर, देशाच्या स्वातंत्र्यासाठी अमेरिकेतील सगळी सुख सोडून भारतात परतलेली स्वातंत्र्य सैनिक. मणिबेन पटेल, इंग्लंडमधील शिक्षण सोडून मणिबेन यांनी स्वदेशी चळवळीत भाग घेतला होता व तुरुंगातही गेल्या होत्या. डॉक्टर सुनीता चौधरी, अवघ्या 14 वर्षाच्या असताना या मुलीने ब्रिटिश मॅजिस्ट्रेटला गोळी घालून त्याची हत्या केली होती. त्यासाठी त्या 7 वर्षे तुरुंगात सुद्धा होत्या. नंतर स्वतंत्र भारताच्या पहिल्या डॉक्टर सुद्धा बनल्या. बीना दास, फक्त 21 वर्षाच्या असताना या क्रांतिकारकीने बंगालच्या तत्कालीन गव्हर्नरला 5 गोळ्या घातल्या होत्या. चिदंबर पिल्लई, 1906मध्ये चिदंबरम पिल्लईने स्वदेशी स्टीम नेव्हिगेशन कंपनीची स्थापन करून इंग्रजांना चांगलीच टक्कर दिली होती. कल्पना दत्त, पुरुषांच्या वेशात क्रांतिकारकांपर्यंत शस्त्रे पोचवणारी पहिली महिला स्वातंत्र्य सैनिक. असे अनेक स्वातंत्र्य सैनिक आहेत ज्यांची इतिहासाला अजून नावं सुद्धा माहीत नाही. त्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना माझा सलाम.